रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. तर त्यानंतरची दुसरी एक तारीख दिली होती म्हणजे 21 सप्टेंबर आणि त्यानंतरची तिसरी तारीख दिली होती 26 सप्टेंबर. तर अशा तारीखवर तारीख चालू असताना आता पुन्हा एकदा नव्यानं तारीख जाहीर केली, ती आजची तारीख आहे दिनांक 29 सप्टेंबर. आज आहे 29 सप्टेंबर. तर 29 सप्टेंबर 2024 रोजीपासून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचं हेक्टरी 5,000 रुपयापासून ते प्रति हेक्टर 5,000 रुपयापासून ते 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 29 सप्टेंबर पासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा विचार केला तर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे एका शेतकरी बांधवांनी सरकारला मागितलेले पैसे नाहीत, काही नाही. तर शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला बाजारभाव कमी लागला. बाजारभाव कमी लागल्यामुळे आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना देऊ, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली होती. पण महाराष्ट्र देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली असल्यामुळे लोकसभा निवडणुका लागल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारला कोणतेही पैसे देणं शक्य नसतात, त्यामुळं कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे सरकार देऊ शकलं नाही. तर शेतकरी बांधवांना आता कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठमोठाले निर्णय शेतकऱ्यांसाठी घेत आहे, महिलांसाठी सुद्धा घेतला आहे, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे हे सरकारच्या माध्यमातून मागच्या एका महिन्यापूर्वी GR काढला. त्या GR मध्ये असं सांगितण्यात आलं की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे ज्या शेतकरी बांधवांनी आपली खरीप हंगाम 2023 मध्ये आपल्या शेताची पीक पाहणी केली होती त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा करण्यात येणार आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपल्याला वाटलं की 21 ऑगस्ट 2024 रोजी कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त हे पैसे वितरित होतील, त्या कार्यक्रमात सुद्धा पैसे वितरित झाले नाही. त्यानंतर धनंजय मुंडे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून दुसरी एक तारीख सांगण्यात आली, ती होती म्हणजे 10 सप्टेंबर. त्यानंतरची एक सांगली 21 सप्टेंबर आणि पुन्हा त्यानंतर एक सांगली 26 सप्टेंबर. तर शेतकरी बांधवांनो, तारीख पे तारीख चालू होती. आता कापूस आणि सोयाबीन अनुदानाची आज 29 सप्टेंबरची तारीख जाहीर केलेली आहे आणि आज 29 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई वरळी या ठिकाणी कृषी महोत्सव कार्यक्रम आहे. तर त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण आम्ही राज्यातील शेतकरी बांधवांच्या 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं वितरण करणार आहोत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून कालच देण्यात आली. तर शेतकरी बांधवांनो, 29 सप्टेंबर म्हणजे आज कृषी पुरस्कार कार्यक्रम वितरण मुंबई वरळी या ठिकाणी आहे. तर त्या कार्यक्रमानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, तर राज्याचे राज्यपाल सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीपासून पहिल्या टप्प्यामध्ये 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज 29 सप्टेंबर 2024 रोजी वितरित होणार आहेत. सायंकाळी 5 वाजता हा नियोजित कार्यक्रम आहे. त्या 5 वाजल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली होती आणि जे शेतकरी बांधव आपल्या PM किसान व नमो शेतकरी योजना म्हणजे वार्षिक 6-6 हजार रुपये शेतकरी बांधवांना येणारी योजना, त्या योजनेचे पैसे जर शेतकरी बांधव उचलीत असतील पहिल्या टप्प्यामध्ये, तर याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज जमा होणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही 20 लाख शेतकरी बांधव KYC पासून वंचित राहिले. तर शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर KYC पूर्ण करावी, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये वाटप सुरू झाले. तर आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी मुंबई वरळी या ठिकाणी सायंकाळी 5 वाजल्याच्या नंतर 5 वाजता कार्यक्रम आहे. 5 वाजल्याच्या नंतर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई वरळी या ठिकाणी वितरित होणार आहेत. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.